नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जांभेगाव येथील लुंबिनी बुद्ध विहारात वर्षावास प्रवचन मालिका कार्यक्रम संपन्न. भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड जिल्हा अंतर्गत वार्ड शाखा जांभेगाव येथे वर्षावास प्रवचन मालिकेनिमित्त दिनांक चार ऑगस्ट रोजी लुंबिनी बुद्ध विहार येथे कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी बौद्धांची पवित्र स्थळे या विषयावर प्रवचनकार जयसिंग शिंदे, केंद्रीय शिक्षक यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागिन भीमराव गायकवाड या होत्या. या कार्यक्रमास सुखदेव वावळे, जयसिंग शिंदे, माला थूल, नागिन गायकवाड, अनिता वावळे, वंदना भोसले, वैशाली नीतनवरे, वंदना शिंदे, वैष्णवी गोबारे, मयुरी ठोके, प्रियांका गायकवाड, प्रतीक्षा वाघमारे, दीक्षा गायकवाड, मंगल वाघमारे, प्रज्ञा शिंदे, यश वाघमारे, हर्षवर्धन भोसले, भाविका ठोके, श्रद्धा इंगोले, करुणा जाधव, वंदना काने, हर्षद खिलारे, स्वाती शिंदे, लक्ष्मी शिंदे, अदवी जाधव, ज्योती शिंदे, विहान शिंदे, आदर्श शिंदे, साकेत शिंदे, पूनम निकाळजे, कौशल्या भोसले, पौर्णिमा डोंगरे, सोनाक्षी डोंगरे, प्रियांका परडे, प्रतीक समुद्रे, प्रणव समुद्रे आदींसह धम्मोपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुखदेव वावळे यांनी केले, तर आभार ज्योती समुद्रे यांनी मानले. ग्रंथवाचन श्रीमती गायकवाड यांनी केले. डोंगरे परिवाराकडून अल्पोपहाराची यावेळी सोय करण्यात आली होती. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.